हॅलो, नमस्कार. कसे आहे सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. छान दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि माझी इतकी धावपळीपासून सुरुवात झाली ना की काय सांगू तुम्हाला. गणपती येत आहेत, गौराई येत आहेत, त्याच्यासाठी मला घरातली क्लिनिंग करायची होती. असं तर माझ्याकडे फक्त गणपती येतात, पण असं असतं ना की कोणता सण आला की आपण क्लिनिंग करायला घेतो. आणि मेन म्हणजे असं दिवाळी आणि गणपती येणार असतील ना तर वेगळंच काही एनर्जी असते आपल्यामध्ये. बऱ्याच जणांची क्लिनिंगसुद्धा सुरू झाली असेल. माझी क्लिनिंग होऊन खूप दिवस झाले. म्हणजे वरती जे काय माझ्याकडं स्टोरेज बॉक्स आहेत ना त्याच्यामध्ये भरपूर आमचं सामान बसलेलं आहे. तर मग काय केलं आम्ही, मंगळवारच्या दिवशी संध्याकाळी जेवण वगैरे झाल्यानंतर ना सगळं सामान मी गॅलरीमध्ये शिफ्ट केलं आणि जे किचनमधले भांडी वगैरे होती ना ते सगळी हॉलमध्ये ठेवून दिले. किचन ट्रॉली वगैरे सगळं रिकाम्या करून घेतलं आणि जो काही किचन ट्रॉलीचा पूर्ण साचा असतो ना आतमधला तो सगळा बाहेर काढला होता, सगळे नट वगैरे खोलून. तर त्याच्यावरती मग थोडेफार कॉक्रोच वगैरे झाले होते, तर सगळीकडे पावडर वगैरे टाकून ठेवली मंगळवारी संध्याकाळीच. आणि बुधवारी अख्खा दिवस घालवला. म्हणजे हा व्हिडिओ ना बुधवारचाच आहे. सकाळी उठल्यापासून कामांना सुरुवात केली आणि माझं नशीब इतकं छान होतं ना, दिवसभर पाऊस पडत होता, त्याच्यामुळे धनुच्या स्कूललासुद्धा सुट्टी होती. त्याच्यामुळे मग मला काही जास्त धावपळ करावी लागली नाही, नाहीतर त्याला सोडायला आणायला जायचं म्हटलं तर तेवढाच त्रास झाला असता आणि त्यात टिफिनसुद्धा नव्हता. ह्यांना तर काही टिफिन नसतो, हे तसेच जातात, त्याच्यामुळे त्यांचं पण मला काही टेन्शन नव्हतं. मी त्यांना चहा वगैरेसुद्धा करून दिला नव्हता, कारण काय झालं होतं ना की सगळं कॉक्रोचसाठी पावडर वगैरे टाकलेली होती आणि मी ते काही क्लीन केलं नव्हतं. आणि क्लीन करायचं म्हटलं तर ते डीपमध्येच क्लीन करावं लागणार होतं, कारण भरपूर कॉक्रोच वगैरे खाली मेलेले होते. त्याच्यामुळे म्हटलं की नको त्यांना चहा द्यायला, असं तर ऑफिसमध्ये गेल्यानंतर ना घेतातच. मग मी उठले सगळ्यात पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर ना सगळं गॅस ओटा वगैरे क्लीन करून घेतला. म्हणजे मला ह्यांनी सांगितलंच होतं की तू लवकर उठून आवरून घे, जेणेकरून धनुष उठायच्या आत तुझं किचन वगैरे व्यवस्थित क्लीन झालं पाहिजे. मी फक्त गॅस ओटा वगैरे सगळा क्लीन करून घेतला, माझ्यासाठी चहा ठेवला आणि तेवढ्या धनुषसुद्धा उठला होता. आणि धनुष उठायच्या आधी मी फरशी वगैरे पुसून घेतली होती, जेणेकरून कुठं पावडरचे आपले पाय वगैरे इकडे तिकडे जातात म्हणून फरशी पुसून मग घेतली. तो उठला, माझी पण आंघोळ वगैरे झाली होती आणि चहा पाणी घेऊन मी कंप्लीट 10ला जे क्लिनिंगला सुरुवात केली ना ते संध्याकाळी मला 10 वाजले. म्हणजे कंटिन्युअसली माझं काम सुरूच होतं. जरा मधला आदला वेळ गेला थोडासा इकडे तिकडे, पण बरंचसं काम सुरू होतं. आणि ह्यावेळेस इतका काही जास्त मी लोड नाही घेतला की आजच्या दिवसातच कंप्लीट झालं पाहिजे. नाहीतर माझं असं असतं ना की चला आता करायला घेतले ना तर सकाळी काढले तर संध्याकाळी ट्रॉली व्यवस्थित लागल्याच गेल्या पाहिजेत. पण ह्यावेळेस मी तसं नकोच म्हटलं, कारण भरपूर कॉक्रोच झाले होते.
मागचा जो माझा काळ होता ना, निम्मा आजारपणात किंवा बाहेर जाण्यातच गेला, त्याच्यामुळे घराकडं दुर्लक्ष होत होतं. आणि जेव्हा आपण घरामध्ये नसतो ना त्यावेळेस कॉक्रोच जास्त वाढतात ना, तर तसं काहीसं झालं होतं. म्हणून सगळ्या ट्रॉल्या वगैरे काढल्या होत्या आम्ही, अशा पूर्ण बाहेर सगळं काढलं होतं. आणि मी सांगते की मी हे चुकीचं करते का बरोबर करते मला खरंच माहीत नाही. म्हणजे ट्रॉल्या अशा घासते तर, कारण आमचं सगळं ॲक्रेलिक मटेरियल आहे. बरेच जण आता भारीतल्याच किचन ट्रॉली वगैरे करून घेतात, तरी पण माझ्यावरती विश्वास ठेवू नका, तुम्ही असं काय करायला जाऊ नका, कारण माझ्याकडे ऑप्शनच नव्हता, कारण भरपूरच झुरळ झाले होते आमच्या घरामध्ये. आणि ते तसंच आपण सगळं पॅक असतं आणि धनुष जातो, डिश वगैरे घेतो न धुता खायला, मग ते मला काही बरोबर वाटत नव्हतं. म्हणून आम्ही सगळीकडेच औषध मारून म्हणजे स्प्रेसुद्धा मारला होता ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे घासणं मला खूप जास्त इम्पॉर्टंट होतं, त्याच्यामुळे मी इथं सगळं व्यवस्थित क्लीन करून घेते. एक एक घासून ना मी लगेचच बाहेर आणून ठेवत होते, जेणेकरून त्याच्यावर तर पाणीसुद्धा नितळून जावं, त्याच्यावरती काही साठून राहू नये तसंच म्हणून. दिसताना आपल्याला ना काम एकदम कमी दिसतं, पण ते इतकं वाढीव असतं ना की म्हणजे शब्दच नाहीत सांगायला. मी तर असा विचार केला होता ना की ट्रॉलीमध्ये एवढीशी तर भांडी आहेत, आपल्याला एक तास पण जास्त होईल भांडी घासायला पटपट जर घासलीत तर. तर असं काय नाही झालं बरं का. मी सांगितलं ना, सकाळी 10पासून सुरुवात केलेली, संध्याकाळी 10 वाजले मला सगळं क्लीन वगैरे करायला. तरी पण मिक्सर वगैरे अजूनही माझा क्लीन करायचा राहिला आहे. म्हणजे आता असते किरकोळ घरातली बाकीची पण काय कामं, त्याच्यामुळे ते राहून गेलं. पण ही जी काय भांडी आहेत ना, मी ती सगळी व्यवस्थितच घासण्याचा खूप जास्त प्रयत्न केला आहे. पितांबरी वगैरे लावून जे पितळाची भांडी होती ना तीसुद्धा क्लीन करून घेतली. आणि इथं ज्या भरण्या वगैरे होत्या ना त्या पण म्हटलं रिकाम्या करून घ्याव्यात. ह्या आधीच्या भरण्या सगळ्या क्लीन होत्या, फक्त ज्या काही माझ्याकडे ग्लासच्या भरण्या आहेत ना, मी क्रॉकरीच्या इथं ठेवते, त्या खूप जास्त खराब होतात, कारण त्याच्यावरती तेलकट वगैरे उडतं. तर म्हटलं ज्या काही डाळी वगैरे आहेत ना त्या सगळ्या शिफ्ट करून ठेवते आणि ह्या भरण्यासुद्धा एकदम घासून होतील. मसाल्याचा डब्बा वगैरे सगळं मी आत्ताच घासायला काढलं होतं, कारण परत जर एकदा राहून गेलं ना तर ते तसंच राहून जातं. आणि सगळ्यात जास्त त्रास कधी होतो माहिती आहे का, जेव्हा आपण भांडी परत आहे अशी मांडायला घेतो ना आणि त्यावेळेस एक भांडं घावत नाही, तर एकावरचं झाकण घासण्यात असतं तर एकावरचं झाकण घासलं म्हणजे घासून झालेलं असतं, मग त्यावेळेस खूप जास्त चिडचिड होते. म्हणून मी जास्तीत जास्त प्रयत्न केला आहे की सगळंच व्यवस्थित क्लीन करायचं, अगदी तेलाच्या किटलीपासून सगळं व्यवस्थित घासून घेतलेलं. आणि माझ्याकडं काही जास्त प्लास्टिक नाही आहे बरं का घरामध्ये, फक्त ज्या युनिट खाली दिसत आहेत ना भरण्या तेवढ्याच माझ्याकडं प्लास्टिकच्या आहेत, पण हळूहळू मी त्यासुद्धा चेंज करणार आहे. म्हणजे मला जर ग्लासची बरणी जर घेतली ना तर मला 1 किलो सामान बसेल अशी घ्यावी लागेल, कारण ह्या सगळ्या मोठ्या मोठ्याच आहेत, म्हणजे अर्धा किलोच्या 1 किलोच्या आसपासच्या आहेत, त्याच्यामुळे मग घेताना मला तसाच जास्त प्रयत्न करावा लागणार आहे. तर इथे बोलता बोलता मी सगळ्या भरण्या वगैरे रिकाम्या करून घेतल्या. आणि हे जे काही पार्सल वगैरे आणलेलं ना, जेव्हा आपण बिर्याणी आणतो ना त्यावेळेस आपल्याला कोशिंबीर वगैरे घालून ना असं छोटे छोटे डबे देतात, तर ते सुद्धा मी ठेवलं नाही ह्यावेळेस. म्हटलं जाऊ दे, टाकूनच देते. आणि मी ना सगळी भांडी ह्यावेळेस बाथरूममध्येच बसून घासलेली, कारण काय होतं ना, उभं राहण्याची आपली तेवढ्या वेळ कॅपॅसिटी नसते आणि तेवढ्या भांड्यांना जोरसुद्धा लागत नाही. कॅपॅसिटी असली ना तरी पण आपण मग ते मरगळल्यासारखं करतो आणि जोर लावून एवढं काय घासणं होतच नाही. आणि जेव्हा आपण सगळी भांडी घासायला काढतो त्यावेळेस मला असं वाटतं की जोर लावून घासणं तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण तरच ती छान निघतात, नाहीतर मग छान निघतच नाहीत. हा शेवटचा टप्पा होता माझा भांडी घासण्याचा, म्हणजे फक्त ह्या शेवटच्या बरण्या मी घासायला घेतल्या होत्या. त्याच्या आधी माझं सगळी भांडी वगैरे घासून झाली होती ना, इतकं भारी वाटत होतं ना, म्हणजे काय सांगू तुम्हाला, इतकी छान फिलिंग होती ना ही की किती दिवसातून मी भांडी घासत होते. ह्याच्या आधी कपाटावरती भांडी असायची ना, धूळ बसलेली कळलं ना की मी लगेचच घासून काढायचे. पण इथं ट्रॉलीमध्ये भांडी असल्यामुळे धूळ बसली का काय झाले ते समजत नाही आणि आतल्यात काय भांडी एवढी खराबसुद्धा होत नाही. त्याच्यामुळे आज घासू उद्या घासू असं करत करत मी जवळजवळ वर्ष लावलं होतं. म्हणजे मला ती सवय आहे ना, तेल संपलं की किटली घासायची, बरणीतलं सामान संपलं की बरणी घासून ठेवायची, डबे वगैरे क्लीन करायचे. त्याच्यामुळे सगळी भांडी घासायला काढण्याचा एवढा काय प्रश्न येतच नाही. पण मला असं वाटतं की वरचेवर काढलंच पाहिजे, तेणेकरून तेवढंच आपल्याला घरामध्ये सुद्धा खूप छान वाटतं. सगळं करून झाल्याच्यानंतर ना सगळ्या शेवटला मग मी कपडे वॉश करून घेतली, कारण हातानंच धुणार होते मी, मशीन वगैरे लावणार नव्हते, कारण मशीनमध्ये आधीचे कपडे होते, कारण सुकायला टाकायला जागा नव्हती. आणि इथं केले ना मी ग्रिल, तिथं भरपूर जागा आहे पण तेवढे चिमटे नाही आहेत लावायला कपड्यांना, म्हणून मग ते सगळं राहूनच जाते. पण आज बऱ्यापैकी छान असं ऊन पडलं होतं, म्हणजे धनुषच्या स्कूलला सुट्टी दिली होती तरी पण आज कडक ऊन पडलं होतं. मला नशीबच म्हणजे असं वाटत होतं ना की म्हणजे खूपच भारी वाटत होतं. जाऊ देत म्हटलं, तेवढं माझा तरी त्रास वाचला म्हणून. जेव्हा मनसोक्त पाणी असतं ना त्यावेळेस ह्या गोष्टींना आपल्याला जास्त वेळ लागत नाही असं मला वाटते. पहिल्यांदा इतका म्हणजे भरपूर वेळा भांडी घासली पण तेवढा खूप जास्त त्रास व्हायचा, बाथरूममध्ये वगैरे सगळं घाण होऊन जायचं. पण ह्यावेळेस घरामध्ये जास्त पाणी असल्यामुळे ना मला जास्त काहीच त्रास नाही झाला. म्हणजे मला वाटते दिवसभरच माझा नळ सुरू असेल, पण एक समाधान होतं सगळं व्यवस्थित झालं म्हणून. आणि जेवढा भांड्यांना घासायला मला वेळ लागला नाही ना तेवढा ह्या सगळ्या गोष्टींसाठी मला वेळ लागला, कारण हे ना व्यवस्थित सगळं स्प्रे वगैरे केला होता ना कॉक्रोचांचा, त्यामुळे मला व्यवस्थित सगळं डीप करावं लागलं होतं, त्याच्यामुळे ह्या गोष्टींसाठीच मला वेळ गेला होता. ह्या ट्रॉल्या वगैरे करायला म्हणजे क्लीन करायला मला जवळजवळ 3-4 तास तर आरामात गेले असतील, त्याच्यामुळे इतका वेळ लागला, नाहीतर जास्त वेळ काय लागला नसता. आणि हे ऑफिसवरून आले होते, ह्यांचा चहा पाणी वगैरे झाला आणि मग हे म्हटले की तू इथलं परत सगळं क्लीन करून घे, मग आपण सगळ्या ट्रॉल्या वगैरे लावून टाकता. म्हणजे गुरुवारच्या दिवशी मला सगळी भांडे वगैरे व्यवस्थित किचन ट्रॉलीमध्ये मांडता येतील. आणि मग ते ऑफिसला गेले ते परत कोण जोडून देणार आणि मला एकटीला काय ते व्यवस्थित जोडता येणार नाही, म्हणून मग त्यांचं चाललं होतं की तू पटकन करून घे, मग आपण हे करूयात म्हणून. आणि वरचं सगळं पुसून वगैरे घेतलं आम्ही दोघांनीच, म्हणजे वरतीसुद्धा पावडर वगैरे टाकलेली होती, मग ती सगळी त्यांनी म्हणजे मी खालून ओले कापड दिले आणि त्यांनी वरून सगळं क्लीन करून घेतलं. आणि ते आत्ता आराम करत होते तोपर्यंत म्हटलं मी इथलं आवरून घेते, पण हे आवरायलाच मला जवळजवळ 1.5 तास गेला, म्हणजे किती वेळा पुसायचं ते लिमिट राहत नव्हतं, त्याच्यामुळे खूप जास्त वेळ झाला. आणि असा विचार केला ना की आता हे परत कधी काढणं होईल तोपर्यंत म्हणजे खूप दिवस जातील आता, परत तर काही लवकर काढणं होणारच नाही. म्हणून खूप जास्त अट्टहास चालला होता की आता लगेचच्या लगेच आपण व्यवस्थित क्लीन करून घेऊयात. गॅसची टाकी वगैरे क्लीन करून घेतली आणि मला तर आठवते तसं आत्तापर्यंत ना माझ्याकडे एकसुद्धा अशी गॅसची नवीन टाकी आलेली नाही आहे. म्हणजे आत्ता तर झाकून जाते आतमध्ये, तरी पण वाटतं छानशी टाकी यावी, पण नेहमीच अशी खराब टाकी मला येते. पण असो, आता आज झाकून जाते त्याच्यामुळे एवढं काय वाटत नाहीत. आणि तुमची कुठपर्यंत आली साफसफाई मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण सुरुवात केली आहे का आणि कोणाकोणाच्या घरी गौरी गणपती असतात ना हे सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. किचन ट्रॉली करताना खूप आनंद होत होता की हे असं करायचं ते तसं करायचं, पण आता क्लिनिंगसाठी खूप जास्त स्ट्रगल लागते असं म्हणायला पण काय हरकत नाही. पण माझं नशीब एवढं छान आहे की मला हे मदत करतात, त्याच्यामुळे मला एवढं काय वाटत नाही. आणि आज सगळंच काम म्हणजे दोघांकडून पण झाले. म्हणजे संध्याकाळी ऑफिसवरून आल्यानंतर न कंटाळतासुद्धा ह्यांनी मला बरीचशी हेल्प केली, त्याच्यामुळे मला खूप छान वाटत होतं. समजून घेतलं तरच भारी वाटतं, नाहीतर मग उगीच एकट्यानं करायचं आणि त्यांनी चिडचिड करायची ह्या गोष्टी म्हटलं तर नको वाटतं. आणि मला सगळ्यात मेन महत्त्वाचं म्हणजे मला धनुषने एवढा सपोर्ट केला ना, म्हणजे माझं असं असतं ना, तो 2 मिनटं जरी एकटा खेळत असेल ना तर मला वाईट वाटतं की तो एक का एकटा खेळतोय, म्हणून मी लगेच त्याला जाऊन चिकटते. पण आज दिवसभर मला तसं काहीच करता नाही आलं, ते पण गिल्ट माझ्या मनामध्ये खूप जास्त होतं. गुरुवारच्या दिवशी सगळी भांडे वगैरे लावून झाल्याच्या नंतर ना मग मी ना हे सगळं भरून ठेवायला घेतलं होतं व्यवस्थित, म्हटलं डब्यांमध्ये. रात्री तो व्हिडिओ तिथंच मी स्टॉप केला आणि आज हा परत स्टार्ट करते. म्हटलं इथून सुरुवात करावी, कारण तो व्हिडिओसुद्धा खूप जास्त छोटा झाला असता. इथं मला जे सामान हवं आहे ना तेच मी फक्त भरून ठेवलं. बाकी चिवड्याचं वगैरे सामान माझ्याकडे एक्स्ट्रा होतं घरामध्ये, मी सगळं ते टाकून दिलं, कारण वापरणारच नाही तर ते ठेवूनसुद्धा काही उपयोगाचं नाही आहे. चला तर मग तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.